नवापूर घनकचरा डेपो पाहणी, जिल्हाधिकाऱ्यांकडून अधिकाऱ्यांची कानउघाडणी, अहवाल सादर करण्याचे निर्देश. गेल्या काही दिवसांपासून नवापूर शहरातील घनकचरा व्यवस्थापनाच्या ठेकेदारांच्या मनमानी कारभाराबाबत वृत्तवाहिन्या आणि वृत्तपत्रांमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी तातडीने दखल घेत नवापूर दौऱ्यावर असताना त्यांनी नगर परिषद कार्यालयात आढावा बैठक घेतली. त्यानंतर थेट घनकचरा डेपोला भेट देऊन पाहणी केली. सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी घनकचरा व्यवस्थापन ठेकेदारांच्या विरोधात पुराव्यांसहित जिल्हाधिकारी कार्यालयात आणि लोकशाही दिनात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी ही पाहणी केली. आढावा बैठकीत जिल्हाधिकारी सेठी यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी केली. ठेकेदाराला कोणत्या आधारावर बिले अदा करण्यात आली याचा सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश त्यांनी मुख्याधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना दिले, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या पाहणीनंतर आता घनकचरा व्यवस्थापन ठेकेदार आणि गैरकारभाराला जबाबदार असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर काय कार्यवाही होते याकडे नवापूर शहरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. पाहणी दरम्यान जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्यासोबत नवापूरचे तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि मुख्याधिकारी मयूर पाटील देखील उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.